आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिव्यांगाची बैठक फक्त देखावा, राष्ट्रवादी दिव्यांग सेलच्या प्रदेशाध्यक्ष नीता ढवाण यांचा आरोप. दिव्यांगांच्या मागण्या मान्य न झाल्यास तिढील आंदोलन करणार, दिव्यांग यांचा इशारा. जालना प्रतिनिधी. शहरातील दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी जालना महानगरपालिकेसमोर 5 फेब्रुवारी रोजी आमरण उपोषण केलं होतं. अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी दिव्यांगांची बैठक लावण्याचे आश्वासन दिल्यानंतर आमरण उपोषण मागे घेण्यात आले होते. 14 फेब्रुवारी दिव्यांगांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत राष्ट्रवादी दिव्यांग सेलच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नीता ढवाण, राष्ट्रवादी महाराष्ट्र सरचिटणीस शकुंतला कदम यांनी अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर बसल्याने महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिव्यांगांचा अपमान केल्याने आयुक्त संतोष खांडेकर यांचा दिव्यांगांनी निषेध नोंदवला आहे. दिव्यांगांना जालना शहरात पुनर्वसन केंद्र स्थापन करा, दिव्यांगांना 50% पाणीपट्टी आणि घरपट्टी माफ करा, दिव्यांगांना व्यवसाय करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्या, अशा विविध मागण्यांसाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीत फक्त महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी देखावा केला. तुमचे प्रश्न मार्गी सोडवतो, दिव्यांगांच्या मागण्या न झाल्यास तिलडी आंदोलन करणार असल्याचा इशारा दिव्यांगांनी दिला आहे. नीता ढवाण आज दिनांक 15 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना राष्ट्रवादी शहराध्यक्ष रिंकल तायड यांच्या घाटी रोडवर निवासस्थानी भेट घेतली. दिव्यांगांनी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी राष्ट्रवादी शहराध्यक्ष रिंकल तायड, राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीचे जिल्हाध्यक्ष सतीश फतपुरे, राष्ट्रवादी दिव्यांग आघाडीच्या सुनंदा भास्करे, दिव्यांग आघाडीचे राहुल मुळे आदींची उपस्थिती होती.
पूर्वसूचना दिली नाही ना सर तुम्ही? पूर्वसूचना दिली नाही.
बघा, हा गोंधळ आहे.
एक मिनिट.
त्यांना सोल्युशन नको आहे.
सर, मी बोलतो. मी बोलतो. काय झालं सर? एक मिनिट, एक मिनिट. ताई, ताई, शांत बसा. मॅडम आल्या तर इथं ही आमची चेअर नाही का, कमिशनर साहेबांची चेअर आहे. साहजिकच या चेअर ऐकून घ्या, ऐकून घ्या, आता ऐकून घ्या, आता ऐकून घ्या मॅडम, ताई ऐकून घ्या, ताई ऐकून घ्या, ऐकून घ्या, ताई ऐकून घ्या. ऐकायची क्षमता ठेवा, ऐकायची क्षमता ठेवा, ऐकून घ्या. ही चेअर आमच्या हातात, अरे थांबा, तुम्ही थांबा. ही चेअर आमच्या हातात नाही, कमिशनर साहेबांची चेअर आहे. याच्यावर जर कोणी बसला तर यांना का मला सुद्धा लागणार आहे.
सर, तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे.
तोच राग आमच्या मॅडमला आलाय.
तुमचं म्हणणं बरोबर आहे आणि आम्ही मान्य पण मॅडमला विचारा.
आमच्या मॅडमला राग आलेला आहे. ते मॅडम काय म्हणले तुम्हाला?
मी हो
मॅडम तुम्हाला काय म्हणले? तुम्ही कमिशनर साहेब चेअर कसं बसले?
सर, एक मिनिट सर, लगेच आमचे अधिकारी उठून म्हणले होते, आम्ही उठून साईडला बसलो, तरी हे मॅम भांडत होते.
नाही उठले.
आम्ही गलत आरोप करत नाही, आरोप करत नाहीये.
उठले नाही, उठले नाही.
आमच्याकडे सविस्तर व्हिडिओ आहे ज्यावेळी तुम्ही भांडत होता आमच्यासोबत.
ओके, चालेल ना.
मी आरोप करत नाही.
त्या व्हिडिओमध्येच तुम्हाला दिसेल.
मला एवढंच म्हणायचंय.
मी रिस्पेक्टफुली त्यांना म्हटलं, ही कमिशनर साहेबांची चेअर आहे.
मला एवढंच मॅम, मला एवढंच म्हणायचंय.
मी मंत्रालयीन अधिकारी आहे, मी इथून उठणार नाही. तुमच्या व्हिडिओमध्ये आलं असेल.
एक मिनिट. तुम्ही खोटं बोलू नका.
व्हिडिओमध्ये आलं आम्ही सोल्युशन नको आहे तुम्हाला.
व्हिडिओ चुकीचं आहे असं म्हणले आहेत आमचे इतर कर्मचारी पण इथे आहेत.
अरेरावीच करायची आहे.
अरे रावी, आम्ही केलेल्यासाठी आलेलोच नाहीये मॅम.
सरळ आहे ना, अरेरावी आहे. ही मीटिंग आयुक्त साहेबांच्या
तुम्ही आलेल्या पहिल्या क्षणी मी
शांत बसा, शांत बसा.
अध्यक्षतेखाली होणार आहे.
मान्य एक साहेब बोलतील तो ऐका.
आता आपले सगळे विषय, एवढे सगळे विषय जर व्यवस्थितपणे झाले असतील तर आता नको त्या विषयावर एवढं.